तर तुम्ही ही ऑर्डर बघा, त्याच्यामध्ये बघा एक फ्रेम आहे, एक फ्रेमची त्यांनी 3 क्वांटिटी घेतली आहेत. मग त्यांना ही फ्रेम पडली 1497 रुपयाला. पण तेच इथे जर तुम्ही बघाल तर ह्याचा एक बंडल आहे 4 फ्रेमचा, 4 फ्रेमचा जर तुम्ही बंडल घेता तर 1499 रुपयाला आहे, म्हणजे 1500 रुपयाला तुम्हाला इथे 4 फ्रेम भेटले आहेत. ठीक आहे. आणि तेच तुम्ही इथे सेम 1500 रुपयामध्ये 3 फ्रेम घेतले. तर तुम्ही हे कसं झालं, तर कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर प्रोडक्टच्या जर पेजवरती गेला तर समजा मी या पेजवरती गेलो आपल्या, तर इथे हे जे पेज आहे त्याच्यावरती ऑर्डर आहे बघा, ही एक फ्रेम घेतली तर 499 आहे. थोडं खालती ऑप्शन केलं तर नंबर ऑफ आयटम आहे बघा, 2 फ्रेम घेतला तर 950 रुपयाला आहे आणि 4 फ्रेम घेतला तर 1500 रुपये म्हणजे 1499 आहे. तुम्ही असा ऑप्शन चेक करा की तुम्हाला खालती क्वांटिटीवरती काही डिस्काउंट भेटतोय का. आता ही जर तुम्हाला ऑफर पाहिजे असेल तर तुम्ही मला खालती कमेंटमध्ये मेसेज करू शकता लिंक म्हणून, तर मी तुम्हाला ही ॲमेझॉनची लिंक देतो. ही सरस्वती यंत्र फ्रेम आहे जी आपण स्वतः सेल करतो. बस रक्षाबंधनला वगैरे किंवा रिटर्न गिफ्टमध्ये तुम्हाला द्यायला जर असं काही प्रोडक्ट हवं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती किंवा मला कमेंटमध्ये मेसेज केलात तर मी तुम्हाला याची लिंक पाठवतो. Thank you.